आष्टे गावात आफ्रिकन स्वाईन फ्लूमुळे वराहाचा मृत्यू, शास्त्रोक्त पद्धतीने वराहाचे कलिंग, फवारणीचा उपाय, प्रशासन सतर्क, उपाययोजना सुरू, ग्रामपंचायत मार्फत निर्जंतुकीकरण. नंदुरबार तालुक्यातील आष्टे गावात मागील काही दिवसांपासून वराहांचा अचानक मृत्यू होत असल्याकारणाने त्याचा अहवाल नुकताच प्राप्त झाला असून नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या आदेशानुसार आष्टे गावातील शिल्लक असलेले वराह यांना पकडून शास्त्रोक्त पद्धतीने कलिंग करण्याचे काम ग्रामपंचायत व पशुसंवर्धन विभाग यांच्यामार्फत होत आहे. यावेळी आष्टे प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गोपीन वळवी, डॉक्टर योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आशा स्वयंसेविका गावात घरोघरी जाऊन रुग्ण तपासणी करीत आहेत. गावातील मोकाट फिरत असलेले वराह पकडून त्यांना गावच्या बाहेर एक खड्डा खोदून त्यात शास्त्रोक्त पद्धतीने वराहाचे कलिंग करण्यात आले. यावेळी फिरते पशुवैद्यकीय पथक, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त UD Patil, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर अशोक वळवी, पशुसंवर्धन सह आयुक्त शशिकांत कुलकर्णी यांच्यासह आष्टे पशुधन अधिकारी डॉक्टर बाळासाहेब बनसोडे, डॉक्टर शुक्ला, राजकिरण पाडवी, ग्रामविकास अधिकारी देवेंद्र सिंह राजपूत, सरपंच किसन सोनवणे, ग्रामपंचायत सदस्य गणेश खाडे, नारायण ढोडरे, विजय शेवाळे सह ग्रामपंचायत कर्मचारी गावात पाहणी करत फिरत होते. ग्रामविकास अधिकारी देवेंद्र सिंह राजपूत यांनी सांगितले, गावात लवकरच फवारणी करण्यात येणार असून निर्जंतुकीकरण करण्याचे काम ग्रामपंचायत मार्फत युद्धपातळीवर करणार असल्याचे सांगितले.
मागील आठवड्यात डुकरांमध्ये, वराहांमध्ये मोठ्या प्रमाणावर अनैसर्गिक मृत्यू निदर्शनास आले होते. त्यानंतर पशुसंवर्धन विभागातर्फे सदर वराहांचे नमुने घेऊन ते पुणे येथील प्रयोगशाळेमार्फत भोपाळ येथे राष्ट्रीय पशुजन्य आजारांच्या निदानाच्या प्रयोगशाळेत पाठवण्यात आले होते. आणि या आजारांमध्ये आफ्रिकन स्वाईन फिवर या रोगाचे विषाणू आढळून आले असल्याकारणाने ते केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या पशुसंवर्धन विभागाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार आज आपण आष्टी गावामध्ये एक स्टॅम्पिंग आउट ऑपरेशन वरांमध्ये राबवलं आणि सुदैवाने आष्टी या गावामध्ये एकाच कुटुंबाकडे वराह पालन केले जात होते आणि या वरांचे गावात सापडल्यानुसार आज आपण 2 वयस्कर आणि 5 लहान पिल्लं असे एकूण 7 वरांचे कलिंग आणि स्टॅम्पिंग आउट ऑपरेशन आज केलं आहे आणि शासकीयदृष्ट्या त्या वरांची विल्हेवाट लावण्यात आलेली आहे. तर या निमित्ताने आष्टे ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतील नागरिकांना आमचं पशुसंवर्धन विभागातर्फे आवाहन राहील की हा आफ्रिकन स्वाईन फिवर हा माणसांना न होणारा आजार आहे आणि माणसांना आजार न होत नसल्यामुळे नागरिकांनी कुठल्याही प्रकारचं घाबरून जाण्याचं कारण नाही. त्यांनी फक्त डुकरांची विष्ठा आणि त्यांचं जे उर्वरित जे खाद्य असेल तर ते अतिशय योग्यरित्या ग्रामपंचायतच्या सहकार्याने आपण त्याचं देखील विल्हेवाट लावणार आहोत. तर नागरिकांना पुनश्च माझं आवाहन राहील पशुसंवर्धन विभागातर्फे की त्यांनी कुठल्याही प्रकारे घाबरून न जाता निर्जंतुकीकरणाचा पद्धत अवलंबलावी, जेणेकरून डुकरांमध्येच हा आजार पुनश्च पसरणार नाही.
नारायण ठोडरे, प्रतिनिधी, ग्रामीण नंदुरबार.